नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, पितृपक्षात या वस्तू चुकूनही खरेदी करू नका. यामुळे आपल्यावर नकारात्मक शक्तीचा प्रभाव वाढू लागतो व घरात पितृदोष वाढू लागतो. त्या वस्तू कोणकोणत्या आहेत याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मंडळी, पितृपक्ष हा काळ पूर्वजांचे स्मरण करण्याचा काळ असतो. या पंधरा दिवसात पूर्वजांच्या नावाने अन्नदान आणि श्राद्ध कर्म केले जातात. अठरा सप्टेंबरपासून दोन ऑक्टोबरपर्यंत पितृपक्ष असणार आहे. पितृपक्ष हा पितरांना समर्पित आहे. या काळात काही वस्तूची खरेदी करणे अशुभ मानली जात असल्याने ती खरेदी करण्यास मनाई आहे. या काळात बहुतेक लोक त्यांच्या पूर्वजांचे स्मरण करतात आणि त्यांना तृप्त करण्यासाठी विविध पद्धतीचा अवलंब करतात. पितृपक्षात नवीन कपडे खरेदी करावे का? पितृपक्षात नवीन कपडे खरेदी करू नका, ते वर्ज्य मानले जाते. कारण पितृपक्षाच्या काळात पितरांना वस्त्रदान केलं जातं. अशा वेळी अन्नदान, वस्त्रदान केल्याने पित्र प्रसन्न होतात आणि त्या व्यक्तीला सुखसमृद्धी प्रदान करतात. त्यांचा आशीर्वाद आपल्यावर राहतो. यासाठी पितृपक्षात पितरांसाठी आपण वस्त्र खरेदी करावे, पण आपल्यासाठी चुकूनही वस्त्र खरेदी करू नका. तर मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार पितृपक्षाच्या दरम्यान काही गोष्टी खरेदी करण्यास सक्त मनाई आहे. त्यामुळे जर या गोष्टीची काळजी घेतली नाही तर पित्र आपल्यावर नाराज होऊ शकतात. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमापासून पितृपक्षाचा काळ सुरू होतो, तर अश्विन अमावस्येच्या दिवशी पितृपक्ष समाप्त होतो. पितृपक्षात सोळा दिवस श्राद्ध, पूजा आणि तर्पण केलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार पितृपक्षाच्या दरम्यान काही गोष्टी खरेदी करण्यास सक्त मनाई सांगितलेली आहे. त्यामुळे जर या गोष्टीची काळजी घेतली नाही तर पित्र नाराज होऊ शकतात. यासाठी पितृपक्षात नवीन वस्तू का खरेदी करू नये या संदर्भात आपण माहिती पाहूया. ज्योतिषशास्त्रानुसार पितृपक्षाच्या दरम्यान कोणत्याही प्रकारचे शुभकार्य केले जात नाही. धार्मिक ग्रंथात पितृपक्षाच्या दरम्यान शुभकार्य जसे लग्न, नवीन घर घेणे, गृहप्रवेश करणे, लग्नाची शॉपिंग करणे आदी गोष्टी करण्यास सक्त मनाई सांगितलेली आहे. वास्तुशांती करणे, नवीन घर खरेदी करणे, नवीन घरात प्रवेश करणे अशा गोष्टी टाळल्या पाहिजेत. अशी मान्यता आहे की या काळात पित्र आपल्या वंशाशी आत्मिक भावनेने जोडलेले असतात. यामुळे अशा वेळी पितरांचा आशीर्वाद घ्यावा. धार्मिक मान्यतेनुसार या काळात वंशज आपल्या पितरांना आदराने त्यांची आठवण काढतात. या काळात नवीन वस्तूची खरेदी करणे किंवा शुभकार्य करणे एक प्रकारे उत्सवासारखे मानले जाते. यासाठीच अशा प्रकारची कार्य करणं वर्जित मानलं जातं. या काळात नवीन वस्तू खरेदी करणं म्हणजे पितरांचा अपमान केल्यासमान आहे.
पितृपक्षाचा सोळा दिवसाचा काळ असतो. सोळा दिवस वंशज आपल्या पितरांच्या प्रती आदर व्यक्त करतात. हा सोळा दिवसाचा काळ आपण पितरांना प्रसन्न करण्यासाठी तत्पर असलं पाहिजे. त्यासाठी पिंडदान, तर्पण आणि श्राद्ध करणं गरजेचं आहे. या दरम्यान कोणतीही नवीन वस्तू जसे की घर, गाडी, सोनं चुकूनही खरेदी करू नका. तसेच या काळात कोणतंही नवीन काम सुरुवात करू नका. पितृपक्षाच्या काळात चुकूनही वाहन, प्रॉपर्टी, घर यासारख्या गोष्टी पितृपक्षात खरेदी करणं टाळलं पाहिजे. या दिवसात अशा गोष्टी खरेदी करणे शुभ मानले जात नाही. कोणताही दागिना या काळात चुकूनही खरेदी करू नका. पितृपक्षात सोने, चांदी, लोखंड यासारख्या वस्तू खरेदी करणे टाळलं पाहिजे. यामुळे पित्र नाराज होऊ शकतात. पितृपक्षात जर तुम्ही घर बांधत असाल तर पितृपक्षाच्या दिवसात चुकूनही घराचे छत टाकू नका. असे करणे अशुभ मानले जाते. नंतर आपणास अशुभ परिणाम पाहायला मिळतो. यासाठी पितृपक्षात छताचे काम चुकूनही करू नका. स्लॅब टाकू नका. जर तुमचे घराचे काम चालू असेल तर बाकीच्या गोष्टी करा, पण स्लॅब व चौकट चुकूनही पितृपक्षात बसवू नका. पितृपक्षाच्या दिवसात खरेदी व्यतिरिक्त कोणतंही शुभकार्य करणे टाळलं पाहिजे. आपल्या घरातील एखादी व्यक्ती वारलेली आहे, त्यांची इच्छा अपूर्ण राहिलेली असेल तर त्यांचा त्रास आत्ताच्या पिढीला होऊ शकतो. हा पितृदोष दूर करण्यासाठी अनेक उपाय केले जातात. त्यापैकी एक म्हणजे पितरांची शांती करणे होय. पितरांसाठी हे उपाय पंधरा दिवस केले जातात अशी मान्यता आहे. यामुळेच या दिवसामध्ये पितरांची शांती करण्याकडे लोकांचा जास्त कल असतो. जर तुम्हाला पितृदोष असेल तर तुम्ही या काळामध्ये पितृशांती अवश्य केली पाहिजे. तुमची पितृदोषापासून कायमची मुक्तता होईल. तर मंडळी, पितृपक्षामध्ये कोणते नियम पाळले पाहिजेत याविषयीची माहिती पाहूया. गरुड पुराणानुसार पितृपक्षाच्या काळात काही वस्तू खरेदी करणे आपल्या हिताचे नसते, आपल्यासाठी शुभ नसते. तर दुसरीकडे काही वस्तू खरेदी करून घरी आणल्याने आपल्यासाठी भाग्याचे ठरू शकते. त्या वस्तू कोणत्या आहेत बघा. पितृपक्ष किंवा श्राद्धात पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी आणि त्यांच्या मोक्षासाठी गाईला पान, पिंडदान इत्यादी कामं केली जातात. असे मानले जाते की या काळात आपले पूर्वज आपल्याला मृत्यूभूमीत भेट देतात. गरुड पुराणानुसार पितृपक्षाच्या काळात काही वस्तू खरेदी करणे आपल्या हिताचे नाही, तर दुसरीकडे काही वस्तू खरेदी करून घरी आणल्यामुळे आपल्यासाठी ते भाग्याचे ठरू शकतात.
पितृपक्ष दोन हजार चोवीस. पितृपक्षाचे सनातन धर्मात विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार या काळात स्नान, ध्यान, श्राद्ध आदी विधी केल्याने व्यक्तीच्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि त्यांचा आशीर्वादही प्राप्त होतो. पितृपक्षादरम्यान शास्त्रामध्ये अनेक नियम सांगितलेले आहेत, त्याचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. पितृपक्ष दरवर्षी शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होऊन कृष्ण पक्षातील अमावस्येपर्यंत असतो. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्षाच्या काळात कोणतीही नवीन वस्तू खरेदी केल्यास त्यामध्ये नकारात्मक शक्ती निर्माण होते. पितृपक्षाच्या काळात लग्न, मंगलकार्य, मुंडन, उपनयन संस्कार, साखरपुडा इत्यादी शुभकार्य करण्यास सक्त मनाई आहे. श्राद्ध काळात कोणताही नवीन व्यवसाय सुरू करू नका, तो आपल्यासाठी अशुभ ठरू शकतो. या काळात काही वस्तूची खरेदी करणे अशुभ मानली जात असल्याने ती खरेदी करण्यास मनाई आहे. या काळात बहुतेक लोक त्यांच्या पूर्वजांचे स्मरण करतात आणि त्यांना तृप्त करण्यासाठी विविध पद्धतीचा अवलंब करतात. ज्योतिषशास्त्रानुसार पितृपक्षाच्या काळात व्यक्तीने मोहरीचे तेल, मीठ आणि झाडू या तीन वस्तू विशेष करून खरेदी करू नयेत. या तीन वस्तूची खरेदी करण्यास का मनाई आहे याविषयीची माहिती पाहूया. पहिली वस्तू मोहरीचे तेल. मोहरीचे तेल हे शनिग्रहाचे प्रतीक मानले जाते आणि ते तिखट असते. याचा अर्थ पितृपक्षात ते खरेदी केल्याने शनीचा अशुभ परिणाम वाढत असतो. असे केल्याने आपल्या जीवनात संघर्ष वाढू लागतो. शनीची कुदृष्टी आपल्यावर पडत असते आणि यामुळे धार्मिक मान्यतेनुसार झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. पितृपक्षात झाडू खरेदी केल्याने धनहानी होते असे शास्त्रात सांगितलेले आहे, कारण हा काळ शुभ मानला जात नाही. तीन, मीठ. मीठ हे लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. याशिवाय ते शुभ प्रसंगी आणि शुभ दिवशी खरेदी केले जाते. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.